अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार, म्हणजेच उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता आहे. ती आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील संकट, दुःख, अडचणी दूर करते. आपण जर का या दिवशी काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे ते त्वरित प्राप्त होत असतं. त्याचबरोबर अंगारकी संकष्टी चतुर्थी ही श्रावण महिन्यात आलेली आहे आणि त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी मिठाची चतुर्थी व्रत कसं करावं, जेणेकरून तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असू द्यात, काही समस्या असू द्यात, संकट, दुःख ह्या दूर होणार आहेत. तुमच्या मग आर्थिक समस्या असू दे, संततीविषयी काही समस्या असतील, नोकरीविषयी असू दे, अगदी कुठल्याही कारणासाठी तुम्ही ही स चतुर्थी व्रत करू शकता. ते बघा, एकवीस चतुर्थी हे संकष्टी व्रत करायचं असतं. मिठाचं चतुर्थी व्रत म्हटलं जातं. तर हे बघा, याने तुमची कितीही कठीणातील कठीण समस्या असू द्या ती दूर होत असते. तुमची जी काही इच्छा आहे ती एकवीस चतुर्थ्या पूर्ण होण्याच्या आधीच तुमचं दे इच्छा जी आहे ती गणपती बाप्पा पूर्ण करत असतो. तर सर्वात आधी बघा, एकवीस चतुर्थीला आपण या सुरुवात केली तरी बघा तुमच्या पाच चतुर्थ्या झाल्या, सहा झाल्या आणि तुमची इच्छा जरी पूर्ण झाली तरी देखील तुम्हाला हे अर्धवट सोडायचं नाही. तुम्हाला एकवीस चतुर्थी हा व्रत पूर्णच करायचा आहे. त्याचबरोबर हे व्रत सुरू करत असताना मध्येच जर बघा मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर काय करायचं? तर बघा, मासिक धर्म आला तर तेव्हाची ती संकष्टी तेवढी सोडायची आहे. तुम्हाला उपवास करायचाच आहे, फक्त ह्या एकवीस चतुर्थीमध्ये ती काउंट करायची नाही. त्याचबरोबर जर सुतक आलं, विटाळ आला तर ती तेव्हा देखील तुम्हाला उपवास करायचा आहे, परंतु ती या एकवीस चतुर्थीमध्ये काउंट करायची नाही. त्याचबरोबर चतुर्थीचे तुमचे व्रत चालू आहे आणि मध्येच तुम्हाला गावी जायचे किंवा तुम्ही बाहेर कुठे गेला तरी देखील तुम्हाला हे चतुर्थीचं व्रत सुरू ठेवायचं आहे. अगदी कुठेही जा तरी देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अगदी हे कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष करू शकतात. मिठाची चतुर्थी म्हणजेच काय, संकष्टी चतुर्थी. बघा, या अंगारकी संकष्टी चतुर्थीला नाही शक्य झालं तर न नंतरच्या महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीपासून देखील तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. अगदी मनोभावी हे व्रत जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. तर काय करायचं आहे, संपूर्ण दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास करत असताना मनोभावे गणपती बाप्पांची पूजा, उपासना, सेवा करायची आहे आणि त्या पूजेमध्ये तुम्हाला मीठ खायचं नाही, म्हणजेच मीठ विरहित हा उपवास करायचा आहे. मग तुम्ही फळं खाऊ शकता, दूध, कॉफी, फ्रूट्स कुठलेही खाऊ शकता. बघा मीठ खायचं नाही म्हणजेच काय, साबुदाणा, भगर हे काही मिठाचे आहे, वेफर्स अगदी बाहेरून आणलेले वेफर देखील तुम्हाला खायचे नाही. म्हणजेच काय, त्या दिवसभर तुम्हाला मिठाचं सेवन ते या दिवशी करायचं नाही. तर या दिवशी उपवास करताना दिवसभर बघा तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची तुमच्याकडं मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर हा उपवास सायंकाळी तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे आहे. एकवीस मोदक तुम्ही गव्हाचे बनवू शकता किंवा उकडीचे, जे कुठले तुम्हाला येत असतील ते बनवायचे आहे. त्या एकवीसमध्ये वीस मोदक ह्या सा गोड सारणाचे बनवायचे आहे आणि एक असा मोदक बनवायचा आहे त्यामध्ये फक्त मीठ तुम्हाला घालायचं आहे. उपवास सोडताना हा उपवास चंद्रोदयाचा टाईम तुम्हाला कॅलेंडरमध्ये पाहायचा आहे आणि त्यानंतरच हे उपवास जो आहे तो सोडायचा आहे. त्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे, चंद्राची आरती करायची आहे, चंद्राला हे एकवीस मोदक दाखवायचे आहे. त्यानंतर आपल्या घरातील गणपती बाप्पांना हात जोडून त्यांना देखील हे प्रार्थना करून त्यांना देखील त्यांची आरती करून हे एकवीस मोदक दाखवायचे आहे आणि त्यानंतर एक आसन घेऊन त्या आसनावर बसायचं आहे. उपवास सोडताना बघा तुम्ही पहिला मोदक खाल्ला, हे एकवीस मोदकामध्ये तुम्हाला पा पहिला जरी लागला तरी हा तुमचा शेवटचा घास असणार आहे. त्यानंतर तुम्हाला बघा खूप भूक लागलेली आहे आणि हे तर तुमचा इथेच उपवास सुटलेला आहे. त्यानंतरचे मोदक तुम्ही घरातील इतर व्यक्तींना द्यायचे आहे, बाहेरील पाहुण्या मंडळींना कुणालाच द्यायचं नाही. त्यानंतर बघा तुम्ही एकवीस मोदक खायला सुरुवात केली तर खाताना कोणाशी बोलायचं नाही, आसनावरच बसून तुम्हाला हे उपवासाचं व्रत जे आहे ते सोडायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही बघा चार पाच सहा खाऊन झाले, त्यानंतर जर मिठाचा मोदक लागला तर बाकीचे मोदक तुम्ही घरातील इतर व्यक्तींना द्यायचा आहे. म्हणजेच तुमचा हा उपवास इथेच संपलेला आहे. याचाच अर्थ नंतर जर तुम्हाला भूक लागलेली असेल तर तुम्ही फळं खाऊ शकता, दूध पिऊ शकता, परंतु मिठाचा कुठलाच पदार्थ या दिवशी जरी उपवास सोडला तरी देखील त्याच्यानंतरही खायचा नाही. म्हणजे संपूर्ण दिवस तुम्हाला मिठाच्या विरहित हा व्रत करायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, याचं उद्यापन जेव्हा तुमचे एकविसावी संकष्टी चतुर्थी जेव्हा असणार आहे तेव्हा तुमचं उद्यापन असणार आहे. त्या दिवशी तुम्हाला ग बघा एकवीस मोदक जे आहेत ते करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बघा मिठाच्या विरहितच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना दुर्वा लाल फूल आर अर्पण करायचं आहे. त्यानंतर क बघा तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. उद्यापनासाठी तुम्हाला बघा पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे, पुरणपोळीचा गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही लाडू अर्पण करू शकता, मोदक देखील अर्पण करू शकता. आणि या दिवशी उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला एक ब्राह्मणाला का यथाशक्ती काहीतरी दक्षिणा आणि तुम्हाला खाणे बघा खाण्यायोग्य अगदी तुम्ही काही फळं जरी घेऊन दिली तरी चालणार आहे. यथाशक्ती एका ब्राह्मणाला त्याचबरोबर एक गरजूला दानधर्म करायचा आहे. काहीही यथाशक्ती जे शक्य असेल ना ते तुम्ही दान करू शकता. याला काहीही जास्त नियम नाहीत, अटी नाही, परंतु तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती या व्रताने पूर्ण होतेच. अगदी साधे सोपे नियम आहेत, काहीच अवघड नाही. अगदी बघा खूप कुणी काहीतरी सांगितलं आणि त्याला घाबरून तुम्हाला करण्याची इच्छा असेल तरी तुम्ही करणार नाही, तर असं करू नका. तुमची काहीतरी मनात इच्छा धरून तुम्ही संकल्प करून तुम्हाला हे व्रत करायचं आहे. बघा संकल्प करूनच तुम्हाला हे व्रत करायचं आहे. संकल्प हा फक्त पहिल्या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तर संकल्प कसा करावा याचा देखील आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही त्या पद्धतीने संकल्प करा. बघा एकवीस चतुर्थ्या कंप्लीट होण्याआधीच तुमचा जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.